नमस्कार, आज आपण बनवणार आहे basundi. अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे, दोन पेढे घेतलेले आहे, चार पाच बदाम, चार पाच काजू, थोडीशी साखर घेतलेली आहे आणि चार विलायती घेतलेली आहे. आपण लो फ्लेमवर दूध हे आता आपण उकळून घेऊया चांगलं. एक उकळी येऊ देऊ आपण याला दुधाला. अशा प्रकारे मी पेढे बारीक करून घेतलेले आहे, काजू बदामचे तुकडे करून घेतले आहेत बारीक बारीक आणि विलायती पावडर करून घेतला आहे. दूधला चांगली उकळी आलेली आहे, बघा किती छान दूधला उकळी आलेली आहे. असंच याला फिरवत राहावं लागते, नाहीतर हे दूध उतू जाऊ शकते. आता आपण पेढे टाकून घेऊया याच्यामध्ये आणि हे वितळेपर्यंत असंच याला फिरवत राहू आपण. आपल्याला हे दूध थोडं आटून घ्यायचं आहे, अजून थोड्याला थोडं आटून घ्यायचं आहे हे दूध. हे दूध आपल्याला घटेपर्यंत फिरून घ्यायचं आहे असंच. बघा आपलं किती दूध आता आटलेलं आहे. आणखी आता याला पाच दहा मिनिट आणखी आटू देऊया आणि नंतर साखर टाकून घेऊया याच्यामध्ये. बघा आता आपलं दूध घट झालेलं आहे. आता आपण याच्यात काजू बदाम टाकून घेऊया, काजू बदाम टाकून घेऊया, थोडीशी विलायती पावडर टाकून घेऊया एवढी. हे मिक्स करून घेऊ. साखर टाकून घेऊया. तुम्ही साखर कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. पाच दहा मिनिट आता आपण साखरला याच्यामध्ये वितळू देऊया दुधामध्ये. असंच याला फिरवत राहू. मग बघा किती छान आपली basundi तयार झालेली आहे. साखर आता आपण विरघळू देऊ याच्यामध्ये. बघा किती छान आपली basundi तयार झालेली आहे, किती छान कलर आलेला आहे बासुंदीला आणि घटसुद्धा झालेली आहे.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तर मला कमेंट करून सांगा. सबस्क्राईबर करा.